नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Dharashiv जिल्ह्यात हजारोंच्या संख्येने गोवंशाची हत्या करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची लोकाधिकार वारकरी संघाचे प्रदेशाध्यक्ष हरिभक्त परायण कैलास महाराज दिवाणे यांची मागणी. धाराशिव शहरालगत असलेल्या पिंपरी गावात हजारोंच्या संख्येने जनावरांचे डोके, पाय व इतर हाडांची साठवण करण्यात आली आहे. ही हाडे गोवंशाची असल्याची माहिती असून धाराशिव ग्रामीण पोलीस निरीक्षक शेळके हे स्वतः घटनास्थळी येऊन पाहणी केली आहे. पोलिसांनी कारवाई सुरुवात केली असली तरी महसूल व पशुसंवर्धन विभागाकडून अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. शहरात गोवंशाची कत्तल झाल्यानंतर त्याचे डोके, पाय व इतर हाडे पिंपरी या ठिकाणी आणून वाळवली जात असून यामुळे पिंपरी परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांनी जगणे मुश्किल झाले आहे. गोवंश बंदी केली असली तरी कत्तल होत असल्याचे अनेक कारवायातून समोर आले आहे. पिंपरी येथील या अवैध प्रकाराबाबत नागरिकांनी अनेक वेळा तक्रार, निवेदने देऊनही याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या ठिकाणी असलेले हाडे व इतर अवशेष कुठून आले हे पाहून दोषीवर कारवाई करावी अशी मागणी लोकाधिकार संघ संचलित लोकाधिकारी वारकरी संघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हरिभक्त परायण श्री कैलास महाराज दिवाणे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. Lokadhikar News, Dharashiv.